शिवसेना ठाकरे गटाच्या नगर शहर विधानसभा मतदारसंघाच्या समन्वयकपदी दत्ता जाधव यांची नियुक्ती. शिवसेना ठाकरे गटाच्या शहर विधानसभा मतदारसंघाच्या समन्वयकपदी दत्ता जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. याप्रसंगी शहर प्रमुख संभाजी कदम, युवा सेना सहसचिव विक्रम राठोड, उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव, नगरसेवक प्रशांत गायकवाड, बाळासाहेब बोराटे, दत्ता कावरे, संतोष गेनप्पा, परेश लोखंडे, अशोक दहिफळे, संदीप दातरंगे, गौरव ढोणे, श्याम सोनवणे आदी यावेळी उपस्थित होते. शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने, संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे यांच्या मान्यतेने, जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे यांच्या सहीने हे पत्र दत्ता जाधव यांना शिवालय येथे गुरुवारी 21 मार्च रोजी दुपारी 5 वाजता देण्यात आले.
आमचे प्रिय मित्रबंधू, आमचे मार्गदर्शक दत्ताभाऊ जाधव यांची विधानसभा मतदारसंघ समन्वयक पदी निवड झाली आहे. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट यांच्या आशीर्वादाने, माननीय उद्धवसाहेब ठाकरे, आदित्यजी ठाकरे, माननीय अनिल भैया राठोड यांच्या आदर्शाने, आशीर्वादाने या ठिकाणी हा पद यांना देण्यात आलेला आहे. आपण पाहतोय, शिवसेना कायम हिंदुत्वाचं काम व सर्वसामान्याला जे होणारे मदतीचे काम त्या ठिकाणी करत असते. तर या पदाद्वारे जे नगर शहरातील जे गोरगरीब जनता आहे, जे सर्वसामान्य जनता आहे, त्यांना न्याय देण्याचं काम या पदाद्वारे त्या ठिकाणी देण्यात येईल.
नगर शहर शिवसेनेच्या कार्यालयामध्ये माननीय दत्ताजी जाधव यांना विधानसभा समन्वयक म्हणून तसंच सागर थोरात यांना मध्य शहर विभाग प्रमुख म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि लवकरच नगर शहराच्या शिवसेनेचा विस्तार देखील होणार आहे. त्यामध्ये जुन्या आणि नव्यांना एकत्र करून एक शहराची चांगली बॉडी या ठिकाणी येत्या महिन्यात आम्ही पूर्ण करणार आहोत. सर्वसमावेशक, सर्व जाती धर्मांना घेऊन जे हिंदुत्वाचं काम माननीय उद्धवसाहेब, बाळासाहेबांनी जे आम्हाला शिकवलेलं आहे, त्याच्यामध्ये अत्यंत चांगल्या लोकांना स्थान देऊन, युवकांना स्थान देऊन, खऱ्या अर्थानं युवकांना कुठं जावंसं वाटतं ते शिवसेनेमध्ये. तर सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यायची भूमिका ही सातत्याने शिवसेनेची राहिलेली आहे. आपण पाहिलं असेल, कोणालाही राजकीय पार्श्वभूमी नसताना देखील मोठमोठ्या पदापर्यंत पोहोचवण्याचं काम हे फक्त शिवसेनेनी करून दाखवलेलं आहे या महाराष्ट्रात. आणि म्हणूनच या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे.